मंडळी, आज बारावीचा निकाल लागला, पण आता पुढे काय करायचं ह्यो प्रश्न पालक आणि मुलामुलींना सतावत असणार. आजकाल नुसतं प्लेन शिक्षण पूर्ण करून नोकरी मिळेलच असं नाही, त्यासाठी करिअर ओरिएंटेड कोर्सेस करणं आवश्यक आहे. करिअर ओरिएंटेड कोर्सेस म्हणजे जे कोर्स केल्यानं तुमच्यातलं ते स्किल डेव्हलप व्हायला मदत होते, ज्याची ॲक्च्युअल कंपन्यांना किंवा फर्म्सना गरज असते. पण मग असे नेमके कोणते कोर्सेस आहेत जे पूर्ण करून तुम्ही तुमच्यातलं स्किल डेव्हलप कराल आणि तातडीनं जॉब मिळवू शकाल, त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सदर व्हिडिओतली माहिती वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मार्गदर्शक व्यक्तींकडून घेण्यात आलेली आहे. बाकी तुमची आवड निवड आणि तुमच्या पालकांशी किंवा अन्य तज्ज्ञ व्यक्तींशी चर्चा करूनच कोर्स करायचा की नाही याचा निर्णय घ्या. तर लिस्टमधला पहिला कोर्स आहे व्हिडिओ एडिटिंग आणि मोशन ग्राफिक डिझाईन. आजकाल नवनवीन YouTube channels, news media studio, cinema houses, photo studio अशा कितीतरी ठिकाणी प्रोफेशनल व्हिडिओ एडिटरची गरज असते. लग्नातले व्हिडिओ एडिट करण्यासाठी तर शंभर टक्के फोटो स्टुडिओच्या मालकाला व्हिडिओ एडिटर लागतो म्हणजे लागतोच. पण पुन्हा एक अट आहे, त्यासाठी तुमच्याकडं animation, graphics, text, music, images यांचं उत्तम ज्ञान असणं आवश्यक असतं, जे की तुम्हाला कोर्स करून मिळू शकतं. पण महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी तुमचं माइंड क्रिएटिव्ह असलं पाहिजे. आजकाल के जी एफ सारख्या बिग बजेट सिनेमांचे एडिटिंग अठरा वीस वर्षांची पोरं करतायत, ते असेच कोर्स करून. काय सांगावं, एखादा डायरेक्टर त्याचा सिनेमा, वेब सिरीज एडिट करण्यासाठी तुमच्याही शोधात असेल. तसंच आणखी सांगायचं म्हणजे आजकाल सगळ्या टॉपच्या कंपन्या ऑनलाईन जाहिरातीद्वारे आपल्या गिरायकांना टार्गेट करत असतात. त्यासाठी ते जाहिराती बनवणाऱ्या इन्स्टिट्यूटशी संपर्क करतात. अशा इन्स्टिट्यूट्सना उत्तम व्हिडिओ एडिटर आणि ग्राफिक डिझायनरची गरज असते. सध्या राजकारणाच्या उलथापालथीचा काय सुरू आहे, पॉलिटिकल कॅम्पेन चालवणाऱ्या मीडिया कंपनींना उत्तम व्हिडिओ एडिटर आणि ग्राफिक्स डिझायनर लागतातच. लग्न, बर्थडे सेलिब्रेशनचे व्हिडिओज, युट्यूब व्हिडिओच्या एडिटिंगसाठी सध्या नॉलेजेबल एडिटर्सची खूप डिमांड आहे. एका रिपोर्टनुसार सध्या पाच कोटीपेक्षा जास्त युट्यूब चॅनल आजच्या घडीला कार्यरत आहेत. काही मोठ्या युट्यूब चॅनल्सला तर तीन चार एडिटर्सची गरज लागते. अगदी इन्स्टा फेसबुकवरच्या रील्स करायला आजकाल लोक व्हिडिओ एडिटर प्रेफर करतात. बाकी media and journalism, T V ads, web series, एंटरटेनमेंटचे O T T platforms या क्षेत्रात तर एडिटर शिवाय पानच हलत नाही. त्यामुळं सध्या व्हिडिओ एडिटिंग एक उत्तम सॅलरी मिळवून देणारा जॉब होऊ शकतो. अगदी तुम्ही घरी बसूनही व्हिडिओ एडिटिंगची फ्रीलान्सिंग कामं घेऊ शकता. यामध्ये तुम्ही तुमचं स्किल जितकं वाढवाल तितकी तुमची पेमेंट स्केल वाढत जाते. मोशन ग्राफिक्स हा तुमचा प्लस पॉईंट ठरू शकतो. दहा ते वीस सेकंदाची मोशन ग्राफिक्स बनवायला आजकाल दहा ते वीस हजार घेणारी लोक आहेत. मुंबई, पुणे, चेन्नई, बँगलोर, हैदराबाद, दिल्ली यांसारख्या शहरात जाऊन तुम्ही हे प्रोफेशनल कोर्स करू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कालावधीसाठी हे कोर्सेस उपलब्ध आहेत. पन्नास हजारापासून अगदी तीन लाखापर्यंत त्यांचं फी स्ट्रक्चर असल्याची माहिती नेटवर उपलब्ध आहे. पण इच्छा असल्यास तुम्ही संबंधित इन्स्टिट्यूटला कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता.
मुंबईमध्ये सेंट झेवियर्स आणि पुण्यातलं एफ टी आय त्यासाठी खूप फेमस आहे, पण तिथली फी सुद्धा खूप तगडी आहे. त्यामुळे सुरुवातीच्या काळात तुम्ही जॉब मिळवून देणाऱ्या इन्स्टिट्यूटला प्रेफर करू शकता. महत्वाचं म्हणजे ग्राफिक्स डिझाईन किंवा व्हिडिओ एडिटिंग तुम्ही घरी बसूनही करू शकता. यामध्ये तुम्हाला पंचवीस हजारापासून एक लाखापर्यंत पेमेंट मिळू शकतं. योग्य कोर्स आणि इन्स्टिट्यूटसाठी इंटरनेटची मदत घ्या. दुसरा आहे सायबर सिक्युरिटी. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सध्या टेक्नॉलॉजी अतिशय वेगानं वाढतीये आणि त्या क्षेत्रात सध्या हजारो नवीन संधी निर्माण होत आहेत. I T कंपन्यांपासून मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्या, नवे स्टार्टअप्स, लॉ फर्म्स, पब्लिक किंवा प्रायव्हेट बँका, टेलिकॉम कंपन्या, सरकारी संस्था किंवा अगदी शैक्षणिक संस्था सगळे डिजिटल व्हायला लागले आणि त्यांना सायबर सिक्युरिटीची मोठ्या प्रमाणात गरज वाटू लागली आहे. त्यासाठी ते मार्केटमधल्या नामांकित कंपन्यांना ऑनलाईन सिक्युरिटीचं कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतात, अगदी सरकारी संस्था सुद्धा. त्याचप्रमाणे हल्ली ऑनलाईन फ्रॉडचं प्रमाण किती वाढलंय हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. त्यामुळे बँका किंवा पेमेंट ॲपच्या सुविधा प्रोव्हाइड करणाऱ्या कंपन्या, स्टार्टअप्स सगळेच त्यांच्या ग्राहकांच्या सुरक्षेबद्दल जागरूक असतात. त्यामुळे सायबर सिक्युरिटी तज्ज्ञांची रिक्वायरमेंट दिवसागणिक वाढते. त्या वाढत्या मागणीमुळे I T क्षेत्रात काम करू वाटणाऱ्या मुलांसाठी आता बारावी नंतरच एथिकल हॅकिंग, सायबर सिक्युरिटी सारखे अनेक कोर्सेस मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. एखाद्या चांगल्या इन्स्टिट्यूटची माहिती, जी इन्स्टिट्यूट तुम्हाला कोर्स नंतर जॉबची हमी देते, तिथं जाऊन तुम्ही कोर्स करू शकता. सध्या पुणे, मुंबई, दिल्ली, वडोदरा, अहमदाबाद, बँगलोर, हैदराबाद, चेन्नई आणि विशाखापट्टणम येथे तशा कोर्सेसच्या नामांकित इन्स्टिट्यूट्स आहेत. इंटरनेटवर तुम्हाला त्यांची नावं कळू शकतात. त्या कोर्सेसचा कालावधी सहा महिन्यांपासून दोन वर्षांपर्यंत असतो आणि फी स्ट्रक्चर पंधरा हजार रुपयांपासून दीड लाख रुपयांपर्यंत असतं. काही ठिकाणी हॅकिंग मधल्या मास्टर डिग्रीसाठी तीन वर्षांचा काय आणि साडेचार लाखांची फी आकारली जाते. कोर्स पूर्ण केल्यानंतर तुमच्या स्ट्रेंथनुसार महिना पंचवीस हजार ते दीड लाख रुपयांपर्यंत तुम्हाला पेमेंटही मिळू शकतं. त्यानंतर तिसरा आहे मास मीडिया कम्युनिकेशन किंवा जर्नलिझम. आता हे दोन वेगवेगळे कोर्सेस आहेत आणि त्यात नेमकं काय वेगळेपण आहे हे समजून घेण्याआधी त्या दोन्ही कोर्सेसची थोडक्यात माहिती घेऊ. मंडळी, आजकालच्या काळात पत्रकारितेला ग्लॅमर आलंय हे तुम्ही जाणता. काही मोठ्या वृत्तसंस्थांच्या अँकर्सकडे किंवा रिपोर्टर्सकडे बघून अनेक तरुण तरुणींना पत्रकारितेत करिअर करण्याची इच्छा होते. बारावी नंतर पत्रकारिता करण्यासाठी अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत. यात mass communication, journalism, public relation असे अनेक लहान मोठे कोर्सेस आहेत. मात्र बारावी नंतर डिग्री घेण्यासाठी काही विद्यार्थी मास कम्युनिकेशन निवडतात तर काही विद्यार्थी जर्नलिझम. पण काही विद्यार्थ्यांना अजूनही या दोन्हींमध्ये संभ्रम आहे. मास कम्युनिकेशन आणि जर्नलिझम या दोन्हींचं काम आहे संपूर्ण जगासमोर माहिती आणि आपल्या कल्पना पोहोचवणं. जर्नलिझम हे बातमी आणि पेपरवर्कशी संबंधित आहे, म्हणजे वर्तमानपत्र, मासिक इत्यादी या सर्वांचा पत्रकारितेत समावेश आहे. वृत्तपत्र किंवा न्यूजरूमसाठी रिपोर्टिंग करणं पत्रकारितेच्या अंतर्गत येतं. पत्रकाराला बातम्यांची समज असते आणि तो नेहमी सतर्क असतो. एक चांगला पत्रकार होण्यासाठी तुम्ही आधी मनाने एक चांगला माणूस असायला हवं, जो समाजातलं भीषण वास्तव जगासमोर आणण्याची धमक ठेवतो. दुसरीकडे मास कम्युनिकेशन बद्दल बोलायचं झाल्यास त्या कोर्समध्ये पत्रकारिता देखील समाविष्ट आहे. मग दोघांमध्ये फरक काय? तर मास कम्युनिकेशन हा थेट पत्रकारितेचा भाग नसून संवादाचा एक भाग आहे. मास कम्युनिकेशन मध्ये अनेक गोष्टी आहेत, Radio jockey, anchoring, content writing, disc jockey, video jockey, photography, cinematography, दिग्दर्शन, पटकथा वगैरे. मनाने संवेदनशील असणाऱ्या आणि आपलं स्किल वाढवून संपूर्ण जगाला आपली प्रतिभा दाखवण्याची इच्छा ठेवणाऱ्यांना मास कम्युनिकेशन हे सर्वोत्तम क्षेत्र आहे. मास कम्युनिकेशनमध्ये पत्रकारितेचा समावेश होतो आणि मास कम्युनिकेशन अभ्यासक्रमात येणे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. जर्नलिझम हे फक्त न्यूज पर्सन बनवू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे. मास कम्युनिकेशन मधून तुम्ही एंटरटेनमेंट क्षेत्रातही जाऊ शकता. Bachelor of honours journalism and mass communication किंवा diploma bachelor of journalism, bachelor of art, film making आणि मास कम्युनिकेशन असे काही कोर्सेस त्यासाठी उपलब्ध आहेत. या कोर्सेससाठी मुंबई, पुण्यातले इन्स्टिट्यूट्स बेस्ट आहेत. पण सध्या साताऱ्यातील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेजमध्येही तुम्हाला हे सर्व कोर्सेस पाहायला मिळतील. त्यानंतर चौथा आहे ॲनिमेशन कोर्स. मंडळी, जगभरात कार्टून्सचे करोडो फॅन्स आहेत. लहान मुलं तर त्यासाठी अक्षरशः वेडी आहेत. युट्यूबवर अशा व्हिडिओचा भरणा आहे आणि त्यातल्या प्रत्येकाला मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत. मिलियन व्ह्यूज म्हणजे तुम्ही पैशांचा अंदाज लावू शकता. असो, पण तुम्ही कधी विचार केलाय का हे कार्टून्स नेमकं बनवतात कसं? मंडळी, हे ॲनिम किंवा कार्टून बनवण्यासाठी ॲनिमेटरची गरज लागते. त्यासंबंधी सहा महिन्यांपासून तीन वर्षांच्या डिग्रीपर्यंत कोर्सेस उपलब्ध आहेत. मुंबई, पुण्यात उत्तम ॲनिमेशन शिकवणारे इन्स्टिट्यूट्स उपलब्ध आहेत. अगदी फिल्म मेकिंग पासून टीव्ही आणि युट्यूबवरचे कार्टून शोसाठी तुम्ही काम करू शकता. ॲनिमेटर सध्या जगातील सगळ्यात हाय पेइंग जॉब्सपैकी एक आहे. पन्नास हजारापासून स्टार्ट पेमेंट मिळवून देणारे जॉब्स तुम्हाला यात मिळू शकतात. सध्या महिन्याला चार पाच लाखांपर्यंत पैसे मिळवणारे ही लोक या क्षेत्रात आहेत. आता याला अनुसरूनच एक महत्वाची गोष्ट, B S C animation and media graphics नावाचा एक कोर्स आहे, ज्यात तुम्हाला video editing, V F X, media graphics आणि two D three D animation हे चारही कोर्सेस एकत्र शिकण्याची संधी उपलब्ध करून दिली जाते. पुण्यासारख्या शहरात या कोर्सेससाठी तीन वर्षाचा कालावधी आणि साधारण तीन लाखापर्यंत खर्च येऊ शकतो. पण इन्स्टिट्यूट बद्दलची अधिक माहिती तुम्ही इंटरनेटवरून मिळवू शकता. त्यानंतर पाचवा कोर्स आहे नर्सिंग. मंडळी, कोरोनानंतर देशात मोठ्या संख्येने मेडिकल प्रोफेशनलची गरज भासू लागली आहे. मागच्या एका वर्षात हजारो नवीन मुलं मुली मेडिकल क्षेत्रात जॉबला लागल्याची नोंद आहे. महत्वाचं म्हणजे बारावी नंतर तुम्ही हे कोर्सेस करू शकता. त्यात सायन्स बॅकग्राऊंड असेल तर उत्तमच. या डिग्री आणि डिप्लोमा असे कोर्सेस उपलब्ध आहेत आणि बऱ्याच ठिकाणी ऍडमिशन मिळवण्यासाठी तुम्हाला परीक्षाही द्यावी लागू शकते. पण ते कोर्स केल्यानंतर तुम्ही सरकारी हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटल, मेडिकल, रक्तलघवी तपासणी केंद्र, एक्सरे सेंटर्समध्ये जॉब मिळवू शकता. कोर्सची फी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आकारली जाते, तरी पन्नास हजार रुपयांपासून एक लाखापर्यंत. नोकरीत तुम्हाला तुमच्या कोर्सच्या पात्रतेनुसार पंधरा हजारापासून पन्नास हजारापर्यंत पेमेंट मिळू शकतं. तर मंडळी, सध्याच्या युगात तुम्हाला जर तुमचं करिअर भक्कमरित्या उभं करायचं असेल तर हे कोर्सेस तुम्ही प्रेफर करू शकता. पण शेवटी तुमची आवड आणि पालकांचा कल पाहून तुम्ही निर्णय घ्या. जोपर्यंत या कोर्सेसबद्दल व्यवस्थित माहिती मिळत नाही तोवर कोणत्याही निर्णयापर्यंत पोहोचू नका. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच या व्हिडिओत सांगितलेल्या कोर्सेसबद्दल तुमची काही मतं असतील ती देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसंच अशा प्रकारचे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.